महापालिका क्षेत्रात आजपासून महिला बचत गटातील महिलांकडून व्यावसायिक कचरा संकलनाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली पालकमंत्री दादा पाटील आणि आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत या वाहनांचे लोकार्पण झाले आज या इलेक्ट्रिक घंटागाड्या व्यावसायिक मार्गावर मार्गस्थ झालेत या इलेक्ट्रिक घंटागाड्यांच्या माध्यमातून सकाळी दहा ते एक आणि सायंकाळी सहा ते दहा या वेळेत व्यावसायिक भागातील व्यापारी वर्गाचा कचरा संकलन केला जाणार आहे खास व्यापारी कचरा आणि खाऊगल्ली कचरा संकलनासाठी महापालिका क्षेत्रात या नऊ इलेक्ट्रिक घंटागाड्या चालवल्या जाणार आहेत आज सांगलीतील संकलनाची सुरुवात माजी सहाय्यक आयुक्त नितीन काका शिंदे यांच्या उपस्थित करण्यात आले यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापक ज्योती सरवदे स्वच्छता अधिकारी याकूब मद्रासी अतुल आठवले स्वच्छता निरीक्षक प्रणा प्रनिल माने किशोर काळे वैभव कुदळे धनंजय कांबळे रवी साबळे गणेश माळी राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या समूह संघटिका वंदना सवाखंडे संपदा मोरे उपस्थित होते आजपासून प्रत्यक्ष बाजारपेठेत कचरा संकलनाला सुरुवात झाली नमस्कार मी सचिन सागावकर मुख्य स्वच्छता अधिकारी आणि माझे दोन आमचे स्वच्छता अधिकारी याकुब आणि नातू आढवले मान्य आयुक्त सो तसेच मान्य पालकमंत्री सो यांच्या हस्ते गेले दिनांक दहा तारखेला सदर गाड्यांचे उद्घाटन करण्यात आलेले होते या सदर गाड्या आहेत त्या रात्रीच्या वेळी आणि सकाळी कमर्शियल भागामध्ये फिरून त्यांचा कचरा गोळा करणार आहे जेणेकरून त्यांचा कचरा वेळच्या वेळी उचलला जाईल व त्यांना यासाठी रात्रीच्या वेळी वाट बघावी लागणार नाही आणि हा कचरा त्यांना रस्त्यावर टाकावा लागणार नाही आहे मी सर्व व्यापाऱ्यांना तसेच हातगाडीवाले फेरीवाल्यांना विनंती करू इच्छितो की त्यांनी सदर महिलांना आपला कचरा देऊन प्रशासनाला सहकार्य करावे ही नम्र विनंती सकाळी आम्ही त्या गाड्या फिरवणार आहेत दहा ते एक यावेळेस फिरवणार आहे त्यावेळी ते एसआयच्या मार्फत त्या त्या या भागात फिरतील आणि संध्याकाळी आमची गाडी सहा ते साडे दहा फिरणार आहे महापालिकेकडून ज्या आपल्या रेग्युलर घंटा गाड्या त्या चालू राहणारच आहेत मात्र व्यापाऱ्यांसाठी जी अडचण निर्माण होती ती रात्री ज्यावेळी कचरा टाकायची त्यासाठी आपण या गाड्या चालू केलेल्या आहेत त्यामुळे सकाळी दहा ते एक आणि संध्याकाळी सहा ते रात्री साडे दहा यावेळेस आपल्या गाड्या आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याप्रमाणे सहकार्य करून आम्हाला तो कचरा आमच्या गाडीमध्ये द्यावा रस्त्यावर टाकून ही विनंती नमस्ते सांगली मीराज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत दीनदयाल जन आजीविका योजने अंतर्गत आपल्याला ज्या काही नव इलेक्ट्रिक वाहन प्राप्त झाले होते कचरा संकलन करण्याकरिता याचा उद्घाटन माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते तसे खासदार साहेब यांच्या हस्ते तसे मान्य आयुक्त यांच्या उपस्थितीत उपायुक्त यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते त्या अनुषंगाने आज आपण प्रत्यक्ष या महिलांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि या महिलांच्या माध्यमातून कचरा संकलन करण्यात येणार आहे विशेषतः जे व्यावसायिक आहेत यांच्यासाठी हा कचरा गाड्या आपल्याकडे येणार आहेत तरी सर्व व्यापारी वर्ग असेल त्यांनी या गाड्यामध्ये कचरा आपला टाकून सहकार्य करावं तसंच या गाड्यांची वेळ जी आहे ते सकाळी दहा ते एक पर्यंत राहणार आहे तसेच दुपारी जी आहे ते सन... संध्याकाळी सहा ते साडे पर्यंत या महिला आपल्याकडे येणार आहेत सर्व या गाड्यावरती महिला वर्ग असल्यामुळे सर्व नागरिकांनी व्यापाऱ्यांनी या महिलांना सहकार्य करावं आणि आपला कचरा संकलन करण्याकरिता या सहकार्य करावं धन्यवाद